नमस्कार, हॉटेल वाडामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर नवीन वर्षात नवीन डिश आपण ज्या लॉन्च करणार आहेत, त्या सिरीजमध्ये खूप महत्त्वाची एक डिश आपण जी आज दाखवणार आहेत, ती म्हणजे धाराशिव स्पेशल ढवारा मटण. याच्या सर्व प्रकारच्या थाळ्या आपण दाखवणार आहेत. तर त्याची प्रोसेस आज आपण बघणारच आहेत. तत्पूर्वी आपण थोडीशी बेसिक माहिती आपण त्याच्याबद्दल घेणार आहेत. तर ढवारा मटण म्हणजे काय? तर हा एक खूप तसा बघितलं तर वादाचा विषय आहे. प्रत्येकाची ढवारा असेल, कंदुरी असेल किंवा त्याच्यानंतर वाट्याचं मटण असेल, ह्या प्रत्येकाच्या प्रोसेस थोड्याशा, जत्रा मटण असेल, ह्या प्रत्येकाच्या प्रोसेस या थोड्या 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 वेगळ्या असतात. परंतु मी ॲज अ हॉटेल वाडाचा ओनर, आम्ही प्रॉपर मराठवाड्यातून, धाराशिव जिल्ह्यातूनच आहेत. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने आम्ही हे प्रिपरेशन करतो, त्यानुसारच आपण हे प्रिपरेशन बघणार आहोत. एरियानुसार ते बदलणार आहे, त्यामुळे त्याच्यात वाद होणारच आहे. परंतु बेसिक आपण इन्फॉर्मेशन आता त्याच्याबद्दल घेणार आहोत. तर सर्वात मेन जे आहे की ढवारा असेल किंवा कंदुरी असेल, यासाठी पूर्ण बोकडाचं पूर्ण मटण असतं, ज्याच्यामध्ये आपलं चॉप्स येतात, नळीचे पीस येतात, मांडी येते, उराडी येते, कलेजी येते. हे सर्व पदार्थ अख्खेच्या अख्खे आपण शिजवताना घेतो. तर ते आपण एकदम प्रॉपरली वॉश करून घेतलेलं मटण, फर्स्ट मॅरिनेशन आपण म्हणू शकतो की जे एकदम इझी आणि प्रत्येक ठिकाणी ते बेसिक मॅरिनेशन करतात. बरेच जण म्हणतात की मॅरिनेशन वगैरे काही नसतं, परंतु लसण अद्रकची पेस्ट, मीठ आणि हळद हे एकदम बेसिक मॅरिनेशन जिथं तिथं असतं. त्यामुळे सर्वात प्रथम आपण मटनला लसण अद्रकची पेस्ट, खडे मीठ आणि इन हाऊस जी आपण सुगरण सासूबाईची हळद पावडर बनवतो, ती मटणाला लावून घेणार आहेत आणि मस्तपैकी त्याला 10-15 मिनिट असेल, अर्धा तास असेल, रेस्ट करून घेणार आहेत. एकदा का आपलं मॅरिनेशन व्यवस्थित झालं की आपण पुढची जी मेन प्रोसेस आहे, कुकिंगची प्रोसेस, ती बघणार आहेत. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहेत, तेल गरम करून घेणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जे काही हॉटेलमध्ये चिकन, मटन, गावरान चिकन, नॉन व्हेजिटेरियन असू, व्हेज असू, महाराष्ट्रीयनचं, हे सर्व आपण चुलीवर बनवतो आणि तसंच आपण चुलीवर हे पण बनवून घेणार आहेत. तर तेल गरम करून घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम लसण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहेत आणि ती एकदम व्यवस्थितपणे परतून घेणार आहेत. एकदा का लसण अद्रकची पेस्ट प्रॉपरली परतून झाली की त्याच्यामध्ये आपण जे हळद, मीठ, लसण अद्रकची पेस्ट वगैरे लावून ठेवलेलं जे मटण आहे, ते मटण आपण त्या तेलामध्ये ॲड करून घेणार आहेत आणि त्याला एकदम व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घेणार आहेत. जोपर्यंत मटनचं स्वतःचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करत राहणार आहेत. एकदा का मटणाला स्वतःचं पाणी सोडलं की आपण त्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहेत. प्रॉपरली आपण झाकून ठेवून त्याला दम दिला की त्याचे जे फ्लेवर आहेत, बेसिक फ्लेवर, ते कुठेही हलत नाहीत, ते त्या सूपमध्येच राहतात. आणि एकदा थोडंसं पाणी चांगलं सुटलं की आपण झाकण काढून घेणार आणि त्याच्यामध्ये आपण जी इन हाऊस बनवतो तीच आपण जी स्वतः खोबरं आणून त्याची खोबऱ्याची पावडर बनवतो ती खोबऱ्याची पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. एकदा का खोबऱ्याची पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड केली की तिथून पुढे थोडीशी प्रोसेस फास्ट करावी लागते, कारण मटनला ड्रायनेस यायला चालू होतो. जे काही थोडंफार पाणी सुटलेलं असतं ते खोबरं पावडर ॲब्झॉर्ब करून घेतं आणि त्याच्यामुळे थोडासा ड्रायनेस येतो. तर तिथून पुढे आपल्याला क्विकली ते व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे गरम पाणी करून ठेवलेलं असतं ते गरम पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता इथेही जर आपण गावाकडच्या स्टाईलमध्ये गेलो तर गावाकडं आपल्याकडं टाईम असतो, जेव्हा आपण बनवतो या सर्व गोष्टी तेव्हा आपण पातेल्यावरती एक परात झाकतो आणि त्या परातीमध्ये पाणी टाकतो आणि ते जसं जसं परातीतलं पाणी गरम होईल ते पाणी आपण मटनमध्ये ॲड करतो आणि ही रिपीटेडली प्रोसेस आपण करत असतो. परंतु हॉटेल लाईन असेल, कमर्शियल लाईनमध्ये एवढा टाईम नसतो, तर आपण गरम पाणी करून ठेवलेलं असतं ते आपण मटणामध्ये ॲड करून घेतो. चांगलं व्यवस्थितपणे मटण त्याच्यामध्ये आपण एकदम मिक्स करून घेतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला झाकून ठेवतो. इथून पुढे मटणाला कमीत कमी अर्धा तास ते पाऊण तास, जसं मटण असेल किलोच्या हिशोबाने, त्याच्या जसं बकरं मोठं तसा कुकिंग टाइम जास्त, थोडं बकरं छोटं म्हणलं कुकिंग टाइम कमी असतो. तर अर्धा ते पाऊण तास मिनिमम लागतोच लागतो. तर अर्धा ते पाऊण तास आपण हे मटण प्रॉपरली झाकण लावून झाकून ठेवणार आहेत, जेणेकरून त्याचे जे फ्लेवर्स आहेत ते सूपमध्ये एकदम व्यवस्थितपणे राहणार आहेत. आणि या प्रोसेसमध्ये ही स्लो कुकिंग प्रोसेस असणार आहे. हीच जर आपण गॅसवरती वगैरे कशावरती घेतली तर हे लवकर होते प्रोसेस किंवा कुकरमध्ये वगैरे, परंतु आपली बेसिक प्रोसेस असल्यामुळे आपण हे पातेल्यात बनवतो, चुलीवर बनवतो, याच्यामध्ये आपण कुठेही कुठल्या पद्धतीने कॉम्प्रोमाइज करत नाहीत. आणि अशा पद्धतीने एकदा अर्धा पाऊण तास झाला की आपण बघू शकतोय मटण आपलं प्रॉपरली शिजत आलेलं आहे. आपण 90% हे जे आपण ढवारा म्हणतोय त्याच्यासाठी आपण 100% मटण शिजवून घेतलेलं नाहीये, एक 90% आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. कारण परत आपल्याला जेव्हा रस्सा करायचा आहे तेव्हा त्यात आपण एक 10-15 मिनिट परत एकदा मटण शिजू देणार आहेत. तर एकदम मस्तपणे आपण शिजवून घेतलेलं मटण आता बाजूला काढून घ्यायचं आणि सूप बाजूला करायचं, कारण पुढच्या प्रोसेसला आपल्याला सूप सेपरेट लागणार आहे. तर मटण बघू शकतोय आपण, मटणमध्ये सर्व पार्ट आहेत, कलेजी आहे, हे सर्व पदार्थ आपण व्यवस्थितपणे बाजूला काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर सूप आपण सेपरेट करणार आहेत. आणि जी आपली नेक्स्ट प्रोसेस असणार आहे रश्श्याची ती आता आपण चालू करणार आहे. तर रस्सा पण आपण परत एकदा चुलीवरच मारणार आहेत. तर त्यासाठी आपण पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल एकदम व्यवस्थितपणे गरम करून घेणार आहेत आणि बेसिक आपलं लसण अद्रकची पेस्ट टाकून व्यवस्थितपणे त्याला आपण परतून घेणार आहेत. एकदा का आपण व्यवस्थित लसण अद्रकची पेस्ट परतून घेतली की त्याच्यामध्ये आपण सुग्रण सासूबाईचा काळा मसाला, जो मराठवाडा स्टाईल पद्धतीने बनवलेला असतो, त्याला येसूरही म्हणतात तिकडच्या पट्ट्यामध्ये, तर तो काळा मसाला आपण काळं तिखट म्हणता येईल, हे आपण ऍड करून घेणार आहेत. आणि सुग्रण सासूबाईचाच मटन मसाला आपण याच्यामध्ये ऍड करून घेणार आहेत. आणि हे दोन्ही पदार्थ आपण एकदम व्यवस्थितपणे परतून घेणार आहेत. आणि हे पदार्थ आपले एकदा व्यवस्थित परतून झाले, याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचे, भाजलेली हरभऱ्याची डाळ म्हणजे दाळवे परत एकदा भाजून आपण त्याची पावडर बनवलेली असते, तर ते पीठ थोडंसं आपण ऍड करणार आहेत. कुणी खोबरं ऍड करतं इथं, कुणी येसूर म्हणून नगर साईडला एक प्रकार आहे ते ऍड करतात, कुणी वाटण ऍड करतं, परंतु जे ढवारा स्टाईल आपण म्हणतोय तर ते थोडासा पातळ रस्सा असतो. तर त्याच्यामध्ये आपण हे एक्स्ट्रा काही पदार्थ आपण वाटण, खोबरं पावडर हे आपण अजिबात ऍड करणार नाहीत. एकदम बेसिक थोडासा रस्सा दाटसर व्हावा म्हणून डाळव्याचं पीठ ऍड करून घेणार आहेत. आणि एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून झालं की जे आपण 90% शिजवलेलं मटण आहे ते परत एकदा आपण त्या मसाल्यामध्ये ऍड करून घेणार आहेत. आणि हे मटण अजून आता जे 10% राहिलेलं आहे शिजायचं ते आपण याच्यामध्ये व्यवस्थितपणे शिजू देणार आहेत. थोडंसं एकदा ते व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये थोडं थोडं करत आपण सूप ऍड करणार आहेत, जेणेकरून मसाले तेलामध्ये जळणार नाहीत. सूप ऍड करून आपण एकदम मस्त त्याला एक उकळी येऊ देणार आणि राहिलेलं पूर्ण सूप आपण आता मटणामध्ये ऍड करून घेणार आहेत. एकदा का आपलं हे सर्व सूप ऍड झालं, आपण बघू शकतोय कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. डार्क ब्राऊन असा कलर आलेला आहे, खूप काळपट नाही आलेला, खूप लालसर नाही आलेला, सुंदर कलर, सुंदर तर्री आलेली आहे. रश्श्याचा आतलाही कलर ब्राऊन शेडमध्ये आहे. एकदम व्यवस्थितपणे टेक्स्चर बघू शकतो, थिकनेस बघू शकतो, एकदम पातळ नाही झालेला किंवा जसा आपण हॉटेलवाडामध्ये रेग्युलरली थोडासा घट्ट रस्सा वाटणवाला सर्व करतो तेवढा घट्टही नाहीये आणि एकदम पातळ नाहीये, थोडासा पातळ रस्सा आहे. एकदम मस्त अशा पद्धतीने आपला जे धाराशिव स्पेशल ढवारा मटण आपण म्हणतो ते फायनली आपलं तयार होत आहे. 5 मिनिटाची उकळी आणि आपला रस्सा फायनली तयार. बघू शकतोय आपण सुंदर असा आपला ढवारा स्पेशल जो रस्सा आणि मटण आहे हे आपलं तयार झालेलं आहे. फायनल गार्निशिंगसाठी थोडंसं कोथिंबीर आणि एक जो आमच्या साईडला धाराशिव साईडला जो एक गरम मसाला असतो, प्रत्येक घरात तो फ्रेशली कुटला जातो, तो गरम मसाला आपण इन हाऊस बनवतो आणि तो एकदम थोडासा वापरायचा असतो, ज्याच्यामुळे आपल्या या रश्श्याला आपण म्हणतो की चार चांद लागतात, तसं एकदम सुंदर असा खड्या मसाल्याचा स्मेल येतो, तो एकदम शेवटी टाकतो आपण. आणि फायनली आपला जो धाराशिव स्पेशल ढवारा मटनचा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने आपण चिकन असेल, गावरान चिकन असेल, हेही ढवारा पद्धतीत बनवणार आहेत नवीन वर्षामध्ये. आणि तिन्ही प्रकारच्या थाळ्या आपण या नवीन वर्षामध्ये चालू करणार आहेत. आणि याच्यानंतर जी असणार आहे ते आपली थाळी. याच रश्श्यात आपण थाळी देणार आहेत. थाळीमध्ये सोलकडी असेल, सूप असेल, एक्स्ट्रा रस्सा असेल, रश्श्यामध्ये पीस असतील, भाकरी असेल, एकदम बेसिक थाळी असणार आहे. खूप काही याच्यामध्ये तामझाम नसणार आहे. सुंदर अशी ढवारा स्पेशल आपली मटन थाळी आपली तयार झालेली आहे.